अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बरेच दिवसापासून रटाळ चाललेला श्रेयसचा कार्यक्रम आज संपणार आहे. फायनली अबोली आणि अंकुश हे दोघंजण श्रेयसला रंगे हात पकडून त्याचं काम तमाम करणार आहेत आणि यात नीताचा हात आहे हे सुद्धा समोर येणार आहे. इकडे आता नीता अबोलीच्या नावाने अबोलीच्या डायरीमधून अक्षर अक्षर ट्रेस करून करून श्रेयससाठी चिठ्ठी लिहित असताना तिकडे रमा येते. रमा म्हणते, काय ग नीता, काय करतेयस तू? रमाला पाहिल्यावर ती नीता थोडीशी गडबडते आणि जर का हिला कळलं की मी अक्षर ट्रेस करते आहे आणि श्रेयसला लव्ह लेटर लिहिते तर मात्र खूप मोठी गडबड होईल. मग नीता ते बाजूला लपवते आणि म्हणते, काही नाही आई, माझ्या मनामध्ये जे येतंय ते फक्त लिहित आहे, फक्त लिहित आहे. यावरती आता रमा म्हणते, अगं काय लिहितेस तू? त्यावरती आता नीता सांगते, अगं प्रिन्सला ना मी जिवंत असताना खूप काही बोलले, त्याचा पदोपदी अपमान केला आणि त्याचाच मला इतकं वाईट वाटतंय ना, मला असं वाटतंय की तो असताना मी त्याची किंमत नाही केली आणि त्याचंच मला वाईट वाटतंय, म्हणूनच त्यासाठी मी त्याची माफी मागण्याचं लेटर लिहित आहे. यावरती रमा म्हणते, जाऊ दे ग, तू नको या सगळ्याचा विचार करूस इतका आणि इतकं स्वतःला वाईट वाटून घेऊ नकोस, कारण कसं आहे ना, सगळ्यामध्ये आता झालं गेलं विसरून आपल्याला पुढे जायला पाहिजे, चल बाहेर जाऊया. यावरती नीता म्हणते, नाही ग आई, मला आत्ता बाहेर येता येणार नाही, या सगळ्याचा मला खूप खूप त्रास होतोय आणि म्हणून मला एकटीलाच राहू दे, तू जा बरं. असं म्हणत आता मात्र इकडे नीता ती चिठ्ठी लिहून पूर्ण करते. नीताची चिठ्ठी लिहून पूर्ण झाल्यावर ती ती श्रेयसकडे येते आणि श्रेयसला ती चिठ्ठी देते, ही घे अबोलीची चिठ्ठी घे. यावरती श्रेयस ऑलरेडी खूप एक्सायटेड असतो, बघू बघू मला चिठ्ठी बघू, अबोलीने माझ्यासाठी नक्की काय लिहिलंय असं म्हणत श्रेयस एक्सायटेड होत ती चिठ्ठी घेतो, वाचतो. त्याच्यामध्ये अबोलीने लिहिलेलं असतं की श्रेयस, माझं पण तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, म्हणजे ना हे लव्ह ॲट फर्स्ट साईट आहे. ज्या वेळेला तुला पहिल्यांदा मी पाहिलं ना त्याच वेळेला मी तुझ्या प्रेमात पडले होते, पण हे कधी सांगायचं माझं धाडस नाही झालं, कारण याचा याचं कारण आहे तो म्हणजे माझा भाऊ प्रिन्स. माझ्या भाऊ प्रिन्सला हे असं मी काहीही वागलेलं आवडायचं नाही आणि त्याचमुळे मी ना याबद्दल कधी कधी काही बोलले नाही, पण आज आज माझ्या भावाचा असलेला अडथळा गेलेला आहे, माझ्या भावाचा हा अडथळा संपलाय आणि त्यामुळे माझ्या मनातली गोष्ट मी तुला सांगू शकते. पण पण मला तुला हे सांगायचं आहे, नावडता असला तरी तो माझा भाऊच होता, त्यामुळे त्याचे सगळे अंतिम विधी वगैरे मलाच पार पाडायचे आहेत आणि त्यामुळे तू तेरा दिवस इकडे काही फिरकू नकोस, त्यानंतर जे काही आहे ना ते मीच बघेन, मीच बँड बाजा घेऊन तुझ्या घरामध्ये येईन आणि तुला प्रपोज करेन. असं म्हटल्यावर ते इकडे आता त्याला आनंद तर होतो, पण आनंद होता क्षणी त्याला आता विचार येतो की अरे मग जर का आत्ता प्रिन्स नाहीये, अबोलीला माझ्यावरती प्रेम आहे, मग ती मला येऊ नको का सांगतीये? आत्ता तर काही अडथळा पण नाहीये, मग असं काय आहे की जे अबोलीला माझ्यापासून थांबवते भेटण्यासाठी? नाही नाही, या सत्याचा शोध घ्यायलाच पाहिजे. नीता विचार करते, काय झालं, आत्ता तर ह्याला मी लेटर दिला आहे तरी सुद्धा हा कसला विचार करतोय? असा विचार करत नीता म्हणते, काय झालं श्रेयस? यावर ते श्रेयस म्हणतो, नाही मला ना अबोलीचं अक्षर चेक करायला लागेल. नीता म्हणते, का? यावर श्रेयस सांगतो, अगं म्हणजे अबोलीने जर का हे लेटर लिहिलं असेल तर अक्षर चेक करण्यामध्ये काय हरकत आहे? म्हणजे मला असं वाटतंय की मी तिचं अक्षर चेक करणार. नीता गडबडते. नीता म्हणते, म्हणजे तू तिला कॉल करणार? श्रेयस म्हणतो, नाही मी कॉल नाही करणार. ज्या वेळेला आम्ही केस लढत होतो ना त्यावेळेला अबोलीचं काही स्टेटमेंट माझ्याकडे आहे ते मी चेक करणार. इकडे आता मनवा उदासपणे बसलेली असताना तिच्या डोक्यामध्ये जुन्या आठवणींचं काहूर माजलेलं असतं. त्यातलीच एक आठवण तिला आठवते. एके दिवशी चाळीच्या बाहेर बेंचवरती बसले असता मनवाने प्रिन्ससाठी चहा आणलेला असतो आणि प्रिन्स चहा घे की असं म्हणत ती प्रिन्सला चहा देत असताना दोघं जण गप्पा टप्पा मारत असतात आणि प्रिन्सला कुणाचा तरी कॉल येतो. कॉल आल्यावरती प्रिन्स उठून जातो. उठून गेल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिन्स पाहायला लागतो. त्याला फोन एका बिझनेसमॅनचा आलेला असतो. बिझनेसमॅनचा फोन आल्यामुळे प्रिन्स त्याला म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर तुमचे पैसे देण्याचा प्रयत्न करेन. असं म्हणत आता मात्र इकडे प्रिन्सला हे बोलताना मनवाने ऐकलेलं तिला आठवतं. मनवा म्हणते, काही टेन्शन आहे का? प्रिन्स म्हणतो, अगं नाही, बिझनेस म्हटलं ना की हे छोटे मोठे टेन्शन्स तर येतच राहतात, पण ते जाऊ दे, तू बोल. यावरती मनवा म्हणते, मी खरं सांगू तर मला ना तुझी एका गोष्टीमध्ये मदत हवी आहे. म्हणजे मी ना ज्या वस्तीमध्ये राहत होते त्या वस्तीतील मुलींना मला या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे. प्रिन्स तिला मदत करण्याचं वचन देतो. मनवा thank you म्हणते. प्रिन्स म्हणतो, thank you म्हणू नकोस. हे सगळं आठवल्यावरती मनवा म्हणते, अबोली वहिनी मला असं वाटतंय की प्रिन्स ना कधीही आत्महत्या करणार नाही. यावरती आता अबोली म्हणते, हो मनवा, मला सुद्धा या गोष्टीवरती ठाम विश्वास आहे की प्रिन्स कधीही आत्महत्या करणार नाही आणि त्याच गोष्टीचा शोध घेण्यासाठी अंकुश सर आणि आता क्रिश प्रयत्न करतायत. इकडे तोपर्यंत श्रेयसने पुरावे चेक करण्यासाठी फाईल काढलेली असते. फाईलमध्ये अबोलीचं हँडरायटिंग आणि त्याला मिळालेली चिठ्ठी हे दोन्ही एकत्र आहेत का हे पाहत असताना इकडे नीता घाबरलेली असते. पण नीताने ट्रेस करून करून ट्रेस पेपरच्या साह्याने हे सगळं केल्यामुळे ते हँडरायटिंग जुळतं आणि श्रेयसला आता विश्वास पटतो की हे सगळं अबोलीनेच लिहिलेलं आहे. त्यानंतर आता इकडे त्याला नीता म्हणते, हे बघ, जर का हे तुला अबोलीने इतक्या विश्वासाने दिलंय ना तर तू तिचा विश्वास मोडू नको, तेरा दिवस तिकडे काही फिरकू नको. श्रेयस म्हणतो ठीक आहे. असं म्हणत श्रेयस तेरा दिवस संपण्याची वाट पाहत असतो. इकडे आता राघू सांगत असते, वहिनी तू मनवाला घेऊन आत जा, दोघींनी स्वतःला त्रास करून घेऊ नका, आराम करा, मी बघते इकडचं बाहेरचं, असं म्हणत राघू दोघींना आत पाठवत असते. पण त्याच वेळेला एक व्यक्ती टोकून टोकून हे सगळं पाहत असताना राघू पाहते आणि ए कोण आहे तिकडे, ये इकडे, काय प्रॉब्लेम काय तुझा? यावरती ती व्यक्ती म्हणते मला ना अबोली आणि मनवा या दोघींना भेटायचं आहे. यावरती इकडे राघू म्हणते काय काम काय मला सांग. आता त्यावरती तो माणूस म्हणतो मला त्यांच्याकडेच काम आहे. आता मात्र ती हट्टाला पेटते, मला काम सांग, काय काम आहे ते मला सांग, नाहीतर मी कुणा कुणाला बोलवणार नाही. यावरती तो म्हणतो ऐका ना, मला त्या दोघींशीच बोलायचं आहे. राघू म्हणते तू मला सांगशील का काय झालंय ते? यावर तो म्हणतो मला प्रिन्स बद्दल सांगायचं आहे. त्या दिवशी प्रिन्सला भेटायला अबोली आणि मनवा तिकडे आल्या होत्या. त्या दोघी जणी बराच वेळ त्याची वाट पाहत होत्या. बराच वेळ वाट पाहत असताना तो काही आला नाही. मग मनवा आता सांगत असते अबोलीला, अबोली वहिनी बघ ना तुझा भाऊ कसा करतोय. यावरती अबोली म्हणते हे बघ तो ना तो वेळेचा पक्का आहे, मला असं वाटतंय की तो येईल, तो येईल, तू काळजी करू नकोस. त्यावरती मनवा सांगत असते वहिनी तो आला ना की त्याला मी चांगलाच धडा शिकवणार आहे. अबोली म्हणते तुला जे त्याला धडा शिकवायचा आहे तो धडा शिकव, असं म्हणत अबोली आता मात्र इकडे बोलत असते. तोपर्यंत मनवा सांगत असते वहिनी चल आता आपण जाऊया, तुझा भाऊ काही येताना मला दिसत नाहीये, असं म्हटल्यावर दोघी जणी निघतात. पण हा फुलवाला जो आत्ता घरी सांगायला आलेला असतो तो फुलवाला हे सगळं पाहत असतो, फुलवाला मागत असतो, फुलवाला पाहत असतो आणि फुलवाला म्हणतो की ह्या दोघी निघून गेल्यावर ती तिकडे प्रिन्स आला होता, प्रिन्सच्या हाताला लागलेलं होतं. तोच प्रिन्स पुढे पुढे येत आता तिकडेपर्यंत मनवा आणि अबोली या दोघांच्या मागे जात होता. पण तोपर्यंत त्या दोघी निघून जातात आणि कुणीतरी कुणीतरी इकडे आता प्रिन्सला मागे खेचायला येतं आणि प्रिन्सला तिकडून घेऊन जातं, असं म्हणत तो घडलेली घटना सांगते. राघू म्हणते कोण होती ती व्यक्ती, असं म्हणत असताना तिकडे आता श्रेयस येतो. श्रेयस लांबूनच हे सगळं पाहत असतो. तो माणूस श्रेयसकडे पाहतो, थोडासा गडबडतो आणि तिकडून निघून जातो. राघू म्हणते कसला विचित्र माणूस आहे, म्हणजे काही सांगत नाही, काही नाही, काय झालंय बोलत नाही, याचं नक्की काय झालंय मला काही कळतच नाहीये, असा विचार करत राघू तो विषय तिकडे दाबून टाकते. तोपर्यंत अबोली पोलीस स्टेशनला येते. तिला पोलीस स्टेशनला बोलवलेलं असतं अंकुशने. अंकुशने बोलवल्यावर ती ती येते आणि अंकुश सर काय झालं, मला क्रिशने बोलवून घेतलं. त्यावरती अंकुश म्हणतो अशी अशी एक व्यक्ती आहे, त्याच्याकडून एक लाख रुपये प्रिन्सने घेतलेले होते. प्रिन्सने एक लाख रुपये घेतले आणि त्याने धमकवल्याच्या आपल्याकडे पुरावे पण आहेत. मग नक्की या सगळ्या प्रकरणामध्ये तो माणूस इन्व्हॉल्व आहे का हे सत्य जाणून घेण्यासाठी आपल्याला त्याला भेटायचं आहे, पण त्याचा वकिली फौजफाटा आपल्याला भेटू देत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता अबोली म्हणते ठीक आहे आपण त्याला भेटायला जाऊया, असं म्हणत अबोली त्या माणसाला मोठ्या भेटायला येते.
आणि त्याला सांगते, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. तुम्ही प्रिन्सला एक कोटी कर्ज दिलं होतं आणि त्याला धमकी पण दिली होती. तुमच्या धमकीला घाबरून त्याने आत्महत्या केली म्हणून आम्हाला तुमची चौकशी करायची आहे. तो माणूस म्हणतो, आतापर्यंत बऱ्याच लोकांना मी पैसे देतो, तुम्ही काय माझ्यावरती केस टाकणार? पोलिसांना मी खिशात घेऊन फिरतो. अबोली म्हणते, तुम्ही पोलिसांना खिशात घेऊन फिरत असाल ना तरी आम्ही खाकीचा मान करणारे आहोत, तुम्ही आमच्या समोर माज दाखवू नका. यावर तो माणूस म्हणतो, काय करणार काय आहेस तू, तू करणार काय आहेस असं म्हणत तो अबोलीवरती चिडतो. अबोली म्हणते, काय करणार म्हणजे? यावरती अबोली त्याला बोट दाखवते. तो अबोलीचं बोट पकडतो आणि तितक्यात अंकुशला अबोली आवाज देते, अंकुश, इन्स्पेक्टर अंकुश शिंदे या लवकर, या माणसाने माझ्यावरती हात उगारण्याचा प्रयत्न केला. यावर तो माणूस म्हणतो, नाही हो साहेब, ही मुलगी काहीतरी खोटं बोलते, माझ्यावरती खोटे नाटे आरोप करते. अंकुश म्हणतो, अच्छा, खोटे नाटे आरोप काय, आम्ही तुला रंगे हात पकडलेला आहे, काय करत होतास तू? असं म्हणत आता तो त्या माणसाचं बोट पकडतो आणि त्याला सांगतो, खरं खरं सांग काय घडलं होतं. यावर तो माणूस आता थोडासा घाबरतो आणि तो म्हणतो, हो, त्याने माझ्याकडून एक करोड रुपये घेतले होते, हे एक करोड रुपये फेडत नव्हता, त्याचे हप्ते देत नव्हता, म्हणून मी माझ्या माणसाला त्याच्या मागे पाठवलं होतं. मग त्या माणसाने काही केलं असेल तर मला माहित नाहीये. यावरती अंकुश म्हणतो, मग त्या माणसाचं मला तुम्ही नाव सांगू शकाल का? असं म्हटल्यावरती आता त्या माणसाचं नाव समजतं. मग त्या माणसाचा शोध घेण्यासाठी अंकुश आणि अबोली हे दोघं जण तिकडून निघतात. खूप कॉम्प्लिकेटेड सगळं होत चाललेलं असतं, काहीच कळायला मार्ग नसतो की प्रिन्सला कुणी मारले. आतापर्यंत श्रेयसवरती संशय असतो, पण ही संशयाची सुई आता दुसरीकडे वळताना दिसत असते. इकडे श्रेयस आता अबोलीच्या तेरा दिवस संपण्याची वाट पाहत असतो आणि तेरा दिवस संपल्यावरती मी अबोलीला असा प्रपोज करेन तसा प्रपोज करेन असा विचार करत असताना तो एका व्यक्तीला कॉल लावतो. हा हॅलो, म्हणजे अबोलीचं मला लेटर आलंय, अबोलीने मला प्रपोज केलंय, तिचं माझ्यावर प्रेम आहे सांगितलंय, आता फक्त माझी वेळ आहे तिला प्रेम कबूल करण्याची, असं म्हणत श्रेयस बोलत असतो. कोण व्यक्ती आहे ते दाखवलं जात नाही. तेराव्याच्या दिवशी घरामध्ये विधी चालू असतात आणि त्यावेळी घराच्या बाहेर बँड बाजाचा आवाज येतो. बँड बाजाचा आवाज कुठून येतोय म्हणून सगळेजण बाहेर येतात. बाहेर आल्यावरती इकडे आता श्रेयस हातामध्ये बँडबाजा घेऊन गुलाबाचं फूल घेऊन अबोलीला प्रपोज करतो. अंकुश चिडतो आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला प्रपोज करण्याची असं म्हणत श्रेयसची कॉलर धरतो. श्रेयस म्हणतो, तुझी बायको? आत्ता पहिल्यांदा श्रेयसला अबोली ही अंकुशची बायको आहे हे समजतं, पण त्यातून पण त्याला काही फरकच पडत नाही. तो सांगतो, तुझ्या बायकोनेच मला लेटर लिहिलंय, तुझ्या बायकोने लेटर लिहून मला सांगितलंय की तिचं माझ्यावरती प्रेम आहे. अंकुश ते लेटर बघतो आणि अबोली, हे अक्षर तर तुझ्यासारखंच आहे. अबोली म्हणते, सर हे हँडरायटिंग माझं नाही आणि मी हे पुराव्यासकट सिद्ध करेन. असं म्हणत अबोली आता ते हँडरायटिंग हँडरायटिंग एक्सपर्टकडे देऊन पुराव्यासकट सगळं सिद्ध करणार असते आणि नीताची उडणार असते टाय टाय फेस. नीता आता या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःच अडकणार असते एक प्रकारे. आता श्रेयसचं सत्य समोर आल्यामुळे श्रेयसला अबोलीचं लग्न झालंय हे सुद्धा समजलंय. आता या सगळ्यातून मालिकेमध्ये काय नक्की समोर येणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.